हॅलो गाईज, तर हा पहिला ब्लॉग टाकतो मी ह्या चॅनलवर. माझं नाव चव्हाण सौरभ. मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे MScमध्ये. तर विषय असा आहे की अभि सर आहेत सध्या रेकॉर्डिंगमध्ये आणि माझं सध्या तर चालू केलं आहे. अभि सर म्हणले की आजपासून तुम्ही ब्लॉग चालू करा, तर आम्ही हळूहळू घेऊत मनावर त्यांचं. तर ह्या चॅनलला सपोर्ट करा आणि जे नाहीत करणार सपोर्ट त्यांनी पण करा, चालते, ठीक आहे ना. आणि अजून काय बोलायचं माझ्या लक्षात नाही बरं का, तर मी हसणार नाही पण सपोर्ट करा. तर मी ब्लॉग टाकण्याचा उद्देश माझा असा आहे की मला या चॅनलवर आठवणी क्रिएट करायच्या आहेत. जसे की या इंडियातच असे खूप सारे ब्लॉगर आहेत, जेव्हा आपण त्यांचे एक 4-4 5-5 वर्षाचे व्हिडिओ बघतो मागचे, तेव्हा एक असं वाटतं की यार हा इथं होता, हा इथून आहे तिथपर्यंत गेला आहे, की ती गोष्ट ट्राय केल्यानंतर खरंच तिथपर्यंत जाते का बाबा, त्याच्यासाठी हे चालू करायचे. जरी सक्सेस झालं नाही झालं तरी सपोर्ट राहून द्या, मला फक्त आठवणी क्रिएट करायच्यात. जे आयुष्यात जे काय संकट येतील, जे काय परिस्थितीला मी तोंड देईल, जिथं कुठं असेल तिथं असेल, ते सगळ्या गोष्टी मी ब्लॉग थ्रू सांगण्याचा प्रयत्न करेल थोडं का होईना. तर असून द्या कायम आठवणीत. Thank you, support me.